पाहूयात पुढील बातमी. मिरज येथील ज्योती गॅस एजन्सीच्या तक्रारींचा ओघ सुरूच आहे. गॅस सुरक्षा सर्वेक्षणाच्या नावाखाली ग्राहकांची लूट होताना दिसते आहे, तर पुरवठा अधिकाऱ्यांचे मात्र याकडे दुर्लक्षच दिसून येत आहे. गॅस सिलेंडर साठा उपलब्ध नसल्याचे सांगून ज्योती गॅस एजन्सी ग्राहकांना सिलेंडर देत नव्हते. त्यामुळे ग्राहकांनी भाजप कार्यकर्त्यांकडे तक्रार केली होती. त्यानुसार पुरवठा विभागाने एजन्सी व गोडाऊन येथे छापा मारून गॅस साठा तपासणी केली होती. ही घटना ताजी असतानाच आणखी एक ग्राहकांच्याकडून पैसे लुटत असल्याचा प्रकार समोर आला आहे. गॅसधारक ग्राहकांच्या घरोघरी जाऊन गॅस तपासणी व विम्याच्या नावाखाली 150 रुपये घेत आहे. आज मुजावर गल्लीमध्ये ज्योती गॅस एजन्सीचे एजंट आले होते. जागरूक नागरिकांनी याच्याबद्दल माहिती विचारली व शासनाचे परिपत्रक मागितले. त्यावेळी एजंटने उडवाउडवीची उत्तरं दिली. 150 रुपये घेऊन हे एजंट जी पावती देत होते त्यावरील रकमेवर खाडाखूड केली आहे. हे एजंट नागरिकांना गॅस सिलेंडर मिळणार नाही अशी भीती घालून पैसे गोळा करीत आहेत. गॅस एजन्सीचा अंधाधुंद लुटीचा प्रकार कधी बंद होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. ज्योती गॅस एजन्सीवर कारवाई करावी यासाठी लवकरच ग्राहक तहसीलदार यांना लेखी तक्रार देण्यात येणार आहे.
सर्वेच्या नावाखाली लोकांकडून 150 रुपये फीज वसूल केलेली आहे. त्यात त्यांचं म्हणणं आहे की आम्ही गॅस चेक करतोय, आम्हाला वरनं कंपनीकडून सांगण्यात आलेलं आहे की सर्वे करा, हा कंपल्सरी आहे, नाही तर तुम्हाला गॅस मिळणार नाही, अशी लोकांना भीती घातली आहे. आणि याचे चार्ज त्यांनी 150 रुपये लावलेत. वास्तविक त्यांच्याकडं ओरिजिनल पावती नाही आहे, त्यात इथे पावतीवर पण खाडाखोड केलेला आहे, हे समोर स्पष्ट दिसतंय. दुसऱ्या गॅस एजन्सीकडे चौकशी केली असतात हा सर्वे चार्ज हा 75 रुपये आहे असं आम्हाला कळलं आहे, पण त्यांना GR मागितलं, अजून आम्हाला GR मिळालं नाही, टोळाटोळीची उत्तरं मिळत आहेत. तर याच्यावर कारवाई करावं असं आम्ही तहसीलदारांकडे आग्रह करत आहे.